त्या रामनवमीच्या दिवशी, परवाच्या दिवशी आपण सगळ्या जणांनी रामजन्म साजरा केला. भारत देशाच्या प्रत्येक गावात रामनवमी साजरी झाली आणि थाटात आनंदात लोकांनी मिरवणुका काढल्या. यावर्षी तर खूप जोरात झाली. मर्यादा पुरुषोत्तम राम, फार गरज आहे समाजाला रामाची. प्रल्हाद महाराज रामकथा करतात, इथं भरपूर रामकथाकार आहेत, रामायणाचे विचार समाजाला देणारी मंडळी आहेत. खरंच सांगतो, रामकथेसारखी कथा जगामध्ये नाही. फार पवित्र आहे रामकथा. प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकवतं रामायण. प्रत्येक गोष्ट, आईशी कसं बोलावं रामायण शिकवतं, भावाशी कसं वागावं रामायण शिकवतं, गावामध्ये कसं राहावं रामायण शिकवतं, लोकांची निंदा कशी बा काय शिकवत नाही महाराज. अशी कोणतीच गोष्ट नाही काका ती रामायणात नाही. एक प्रसंग सांगतो, परमार्थातला प्रयत्न कळेल तुम्हाला. कशाला म्हणतो. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली कैकेयीनं, दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. क्रम असाची बरं का, पहिल्या वरानं वनवास नाही मागितलेला, पहिल्या वरानं भरताला गादी मागितलेली आहे आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितलेला आहे. कारण पहिल्या वरानं मंथरेनं सांगितलं होतं, कैकेयी तू जर पहिल्या वरानं वनवास मागशील ना रामाला तर तुझा दशरथ मरून पडू शकतो, भरताची गादी तशीच राहील, वचन अपूर्ण राहील. एक काम कर, पहिल्या वरानं भरताला गादी माग आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास माग. एक विनंती करतो मातांनो, घरामध्ये मंथरा कधी येऊ देऊ नका. घर वायाला जात असेल तर ते मंथरेमुळे जात, वाईट विचारामुळे जात. घर कधी कुणी फोडत नसतं महाराज. या मंथरा गप राहत नाहीत. मंथरा माणसाच्या बुद्धीमध्ये प्रवेश करतात, वाईट करतात महाराज. पुन्हा ऐका, रामायण आपल्याला शिकवेल, कीर्तन आपल्याला शिकवेल परमार्थातला प्रयत्न कशाला म्हणतात. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. चौदा बरस राम वनवासी, चौदा वर्षाचा वनवास राम प्रभूला माहिती झाला. इतका सुंदर आहे राम महाराज, इतका नम्र आहे. आईचं आणि बापाचं वचन ऐकल्याबरोबर एका क्षणाचंही दुःख राम प्रभूला झालं नाही. वल्कल अंगामध्ये धारण केली आणि विश्वाचा मालक राजगादीवर बसणारा राम क्षणामध्ये अयोध्या सोडून वनवासात निघून गेला. कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. वा वाजा, एक टाळ वाजा एक. कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविन माझ चैन पडेना, रामाविन माझ चैन पडेना, नाही जीवासी आराम कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविन जीव व्याकुळ होतो, रामाविन जीव व्याकुळ होतो, सुचत नाही का कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. विश्वाचा राम क्षणार्धामध्ये निघून. म्हणून कोणत्या गोष्टीचा लय गर्व करू नका. क्षणामध्ये काय जीवनामध्ये घडेल कधी सांगता येत नाही रे दादांनो. कीर्तन ऐकताय ना, एका बापाच्या वर्षश्राद्धाला आलात, एवढा पवित्र बाप या घराचा निघून गेलाय. सदानंद गुरुजी, त्यांचे बंधू, त्यांचा परिवार या ठिकाणी हे कीर्तन आयोजित करतोय. एवढ्या सुंदर मंडळी बसलेली आहेत, मातब्बर मंडळी बसलेली आहेत, वारकरी संप्रदायाची उत्तुंग शिखरावर गेलेली सगळी मंडळी जर इथं कीर्तन ऐकतायत, ऐका माझं, पहिल्या वरानं गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. प्रभू रामचंद्र वनवासात निघून गेले, एकट्या नाही गेले, राम लक्ष्मण आणि सीतामाई तिघे पण निघून गेले. भरत आणि शत्रुघ्न परत आले मामाच्या गावाला. मामाच्या गावून परत येत असताना त्यांना माहिती पडलं की आमच्या आईनं आम्हाला गादी मागितली आणि माझ्या दादाला चौदा वर्षाचा वनवास दिला. तर या देशातला पहिला पोरगा आहे, भावासाठी आईला श्राप देणार. काही काही चांडाळणी पापिणी, हे मा आजपासून मी तुला कधी आई म्हणणार नाही, जा. आईच्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख आहे महाराज. आई जिवंत आहे विलासराव, जिवंत असताना ज्या दिवशी तुम्ही आईला आई म्हणत नाही त्याच्यापेक्षा मोठं दुःख आईच्या जीवनात नसतं. श्राप तोच दिला, जा मा जा, तू पापी आहेस मा, तू स्वार्थी आहेस मा, माझ्यासाठी गादी मागितलीस मा, आणि माझ्या गादीसाठी जर माझ्या दादाला तू चौदा वर्षाचा वनवास दिला असेल तर जा मा जा, आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही. आणि भरतानं निर्णय घेतला महाराज. बघा परमार्थातला प्रयत्न काय फळ आहे त्याला. ऐका ऐका, परमार्थातला प्रयत्न, निर्णय घेतला त्यानं की ही गादी माझी नाही, हे सिंहासन माझं नाही, ही अयोध्या माझी नाही, हे माझ्या दादाचं आहे. ऐका, ती गादी त्यानं, सिंहासन त्यानं रथामध्ये भरवलं. खानदान, श्रुतकीर्ती, मांडवी, उर्मिला, कैकई, सुमित्रा, कौशल्या, विश्वामित्र, वशिष्ठ, जनक राजा, हे सगळं खानदान घेतलं, सगळे रथामध्ये बसवले आणि सगळे घेऊनच प्रभूला द्यायला निघाले. काय प्रयत्न आहे महाराज. अरे आपला भाऊ नदीकून वाटणी घेतो ना आपल्या डोंगराकडले देतोय.
आपला भरत कापसे महाराज, आपला भरत साधा नाही, आपला भरत नदीकून वाटणी घेतो, आपल्या डोंगराकडली देतो. आपला हो पाचोडचा बंगला त्याला घेतो, पडलेलं गावातलं केकत जळगावचं घर आपल्याला देतो. वा रे वा भरत, काय भरत, असा भरत नकोय आम्हाला. हा भरत किती महत्वाचा आहे बघा. परमार्थातला गादी मिळाली हो त्याला, त्याच्यासाठी गादी आहे, पण गादी त्यानं भरली रथामध्ये. भरत चला रे अपने राजा को मना, काय वर्णन. भरत चला रे अपने भैया को मना, राजा को मनाने भैया को मनाने, भैया को मनाने राजा को मनाने, भगत चला रे प्रभू दर्शन पा. हो, गादी घेऊन काय आश्चर्य आहे. भरत इकडून निघाला सुधाकर महाराज, सगळे सिंहासनात सगळं रथामध्ये भरपूर सगळं घेऊन निघाला आतकरे गुरुजी. भरत इकडून निघाला आणि प्रभू तिकडे अरण्यामध्ये पोहोचले. आता परमार्थातल्या प्रयत्नाचं फळ ऐका, फळ. प्रभू तिथं पोहोचल्याबरोबर त्याची अरण्याची जी देवी असते ना, वनदेवी, प्रत्येक अरण्याला देवी आहे महाराज, ती देवी प्रगट झाली. त्या देवीनं प्रगट होऊन प्रभू रामचंद्राला हात जोडले, प्रभू माझ्या अरण्यात आलात, माझ्या छत्रछायेखाली आलात, माझ्या चित्रकूटावर आलात, माझ्या वनवासात काय देऊ तुम्हाला? इथं झाडलोट करू का? एखादी सावलीचं झाड निर्माण करू का? पाण्याची व्यवस्था करू का? तुम्ही माझे मालक आहे, काय सेवा करू? ऐका, ज्या दिवशी तुम्ही परमार्थातला प्रयत्न करता त्या दिवशी फळ काय मिळतं कळेल तुम्हाला. ऐका, मिळालेली गादी देवासाठी घेऊन निघाला, परमार्थातला प्रयत्न आहे. स्वतःला मिळून सुद्धा गादी घेऊन निघाला, सिंहासन घेऊन निघाला, हो बायकांना घेऊन निघाला, हो जनक राजा खानदान घेतलं त्यानं आणि परमार्थातला प्रयत्नाला निघाला भरत. प्रभू रामचंद्र म्हणतात, वनदेवी तुला या वनवासातली अरण्यातली सगळी कामं करता येतील, सगळं करता येईल प्रभू. म्हटलं मग माझं एक काम कर, इथलं काहीच करू नको. मग काय करू प्रभू? ज्या रस्त्यानं आलो ना म्हणे, त्या रस्त्याला खूप काटे आहेत, माझ्या पायाला टोचलेत बघ, टोचू दे मला, पण आता एक काम कर, त्या रस्त्याला जा आणि त्या रस्त्याचे काटे तुझ्या सामर्थ्यानं सगळे बाजूला कर. प्रभू रामचंद्र असं म्हटल्याबरोबर ती वनदेवी हसून म्हटली, प्रभू तुम्ही यायच्या आधी तरी सांगायचं मला, तुम्ही तुमच्या पायाला काटे टोचून बसले, तुमचं रक्त निघालं आणि आता तुम्ही पोहोचल्यावर ते रस्त्याचे काटे का मला बाजूला करायला लावता?
तर प्रभू रामचंद्र म्हणतात, वनदेवी त्या रस्त्यानं माझा भरत यायला लागला आणि माझ्या भरताच्या पायाला एकही काटा टोचला नाही पाहिजे. मला टोचू दे, पण माझ्या भरताच्या पायाला काटा टोचला नाही पाहिजे. ते वनदेवी विचारते, प्रभू एवढा नाजूक आहे तुमचा भरत, तुमच्या पायाला काटे सहन होतात आणि त्याच्या पायाला सहन होणार नाही. तर प्रभू रामचंद्र म्हणतात, वनदेवी फार कठीण आहे, एखादं वज्र तोडायचं म्हणलं तर तोडेल भरत, पण त्याचं अंतकरण फक्त माझ्या प्रयत्नासाठी आहे. त्याचं अंतकरण फक्त माझ्या पायाचा प्रयत्न करतंय, त्याचा भाव, त्याचं जीवन फक्त रामाचा प्रयत्न करतंय. त्याच्या पायाला जर एखादा काटा टोचला ना तर तो भरत विचार करेल, ज्या अर्थी हा काटा मला टोचला त्या अर्थी नक्की माझ्या दादाला टोचला असेल आणि माझ्या पायाला काटा टोचला म्हणून इथपर्यंत येऊस तर त्याचं हृदय राहणार नाही. इतका शुद्ध भाव आहे, इतका त्याचा प्रयत्न आहे, त्याचा अट्टहास आहे माझ्यासाठी. त्याच्या रस्त्याचे सगळे काटे बाजूला कर जा, त्याच्या रस्त्याला एकही काटा ठेवू नको. ऐका केकत जळगावकर, ऐका गुरुजींचे सगळे पाहुणे मंडळी, ऐका सगळे सोयरे महाराज मंडळी, ऐका रे, ज्या दिवशी तुम्ही सप्त्याला वर्गणी द्यायला निघता, ज्या दिवशी तुम्ही सावता परिषदेचं काम करायला निघता काका, ज्या दिवशी तुम्ही धर्माचं, संस्थापनेचं, गावाचं, विकासाचं काम करायला निघता, ज्या दिवशी तुम्ही देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी निघता, त्या दिवशी तुम्हाला रस्त्याचे तुमच्या संकटरूपी काटे देवाला बाजूलाच करावे लागतात. नियमच आहे, तुम्ही फक्त अट्टहास करा, तुम्ही फक्त प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही परमार्थातला प्रयत्न करता तुमच्या रस्त्याचे काटे आपोआप बाजूला होतात. परमार्थातला प्रयत्न भरतासारखा असला पाहिजे, परमार्थातला प्रयत्न ज्ञानोबारायांसारखा असला पाहिजे, परमार्थातला प्रयत्न मीराबाईसारखा असला पाहिजे. काय भजन, परमार्थातला प्रयत्न दुसरा कोणी नाही. गोविंद गोविंद मना लागली छंद, आणि मग त्याचं फळ आहे, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. ज्या दिवशी तुम्ही भजन करता, विठ्ठल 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 सारखं भजन आहे, आणि मग ते विठ्ठल विठ्ठल भजनाचा परिणाम काय झाला माहितीये? ओ विठ्ठल म्हणता हरले पाप, कामक्रोधे केले घर रिते. आणि मग आता विठ्ठल विस्तारला जनी, आता जिकडे पाहे तिकडे देव दिसतोय. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. म्हणून नाथ महाराज शंभर भाविक घेऊन गेले होते काशीला कावड यात्रा आणायला. आताची कावड यात्रा नाही, आता पोरं जातात तर दारू प्यायला जातात, कावड घेऊन येतात, गांजा पिऊन येतात. कशाला ती कावड अंतर आहे? असली कावड यात्रा कामाची नाही. कावड यात्रा आमच्या नाथ बाबांनी केली. नाथ महाराज कावड घेऊन गेले, साडेतीन महिने चालत गेले. महिपती बाबांनी वर्णन केलंय, शंभर ओव्या शंभर ओव्या महिपती बाबांनी नाथ महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. ऐका ऐका. आणि तिकडून शंभर भाविकासहित साडेतीन महिने चालत आले. सात महिन्याचा प्रयत्न केला, सात महिन्याचा अट्टहास केला आणि सात महिन्यानं पैठणला पोहोचले. ढोल ताशामध्ये मिरवणूक निघाली, सगळेजण पिंडीवर पाणी वाहत होते, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आणि तिथं आता नाथ महाराजाचा नंबर जवळ आला तर तिथे एक गाढव तानेनं व्याकुळ झालेलं, ते गयावया करत होतं. नाथ महाराजांनी आपल्या एवढ्या लांबून आणलेलं गंगेचं पाणी पिंडीवर वाहण्यापेक्षा गाढवाच्या पोटाला दिलं. लोक हसायला लागले, काय महाराज एवढं देवाला व्हायचं दिलं सोडून, नंबर जवळ आला होता, इकडून तिकडे गेले, इतके महिने चालले, एवढा कष्ट केला, एवढा पराकाष्ठा, एवढा अट्टहास केला आणि पिंडीवर पाणी सोडून गाढवाला पाणी दिलं. नाथ महाराज म्हटले, अरे येड्या हो, तुम्हाला पिंडीतला शंकर दिसतो, मला गाढवाच्या पोटातही शंकर दिसतो का? जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. या विठ्ठल काका बस, या महाराज बस. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल.
अखंड परमार्थातला प्रयत्न केला, भजन केलं, अखंड खंडेना जीवन, रामकृष्ण नारायण गोविंद गोविंद गोविंदासनी गोविंद शेनी पाठ.
लाभ नाही फुकासाठी, फुकासाठी लाभ नाही फुका, लाभ नाही, लाभ नाही फुका, लाभ नाही फुका, लाभ नाही फुकासाठी, लाभ नाही फुका, लाभ लाभ नाही फुका, लाभ नाही फुका, तुका म्हणे जीवा आटी, तुका म्हणे जीवा आटी, लाभ नाही फुकासाठी, फुकासाठी लाभ नाही
लाभ नाही फुकासाठी. का फुकट नाही? जीवाची आट केली, सारखा प्रयत्न केला, नित्य भजन केलं, नित्य भजन केल्याचं फळ मिळालं, याजसाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी प्रयत्न केला, अट्टहास पूर्वक केला, फळ काय मिळालं? शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड झाला. व्हावा म्हणजे झालाच, तो जिवंतपणे झालेला आहे, जिवंतपणेच झालेला आहे. एक वाक्य आणखी सांगू, जिवंतपणे परमार्थातला प्रयत्न करावा आणि जिवंतपणे सुधाकर महाराज काळ परत जावा, त्याला म्हणता येतं याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हो, कोरोना आलता आपल्याकडे, एस टी बंद होती, रेल्वे बंद होती, विमानं बंद होती, सप्ते बंद होते, काय बंद नव्हतं. आणि कोरोनाच्या काळात माझ्याकडे बघा सगळं बंद होतं महाराज. अशी कोणतीच गोष्ट नाही विठ्ठल काका ती बंद नव्हती कोरोनाच्या काळात. आणि कोरोनाच्या काळात महाराज घरी होता, सगळे घरी, सगळे टेन्शन मध्ये आले होते. आमच्या कल्याण काकांनी मात्र तेवढं चालू ठेवलं होतं लाईव्ह, मी पण केलं त्याच्यात, नाही तर लोक बोर झाली. दोन वर्ष बंदच नव्हते, सारखं बंद, सगळं बंद झाल्यामुळं बरं का प्रत्येक जणाला टेन्शन आलं होतं, आता पुढं काय होईल. मला प्रश्न पडायचा, कीर्तन होतील का नाही, कसं जगायचं, प्रत्येकाला असा प्रश्नच निर्माण झाला. आपण सगळे संसारातलेच प्रयत्न वाले, सगळेजण त्याच्यासाठी डोकं लावणार. प्रत्येकाला आश्चर्य, वाघ महाराज काय करावं. तुम्हाला एक वाक्य सांगू, आज कोरोनाच्या काळात एकच संत कामी आले, ते म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज. खरं सांग, कोरोनाच्या काळात एवढे संत कामी आले, त्यांचा एक अभंग प्रत्येक माणूस कोरोनाच्या काळात शिकला. समयासी सादर व्हावे, देव ठेवी तैसे राहावे, समयासी सादर व्हावे. कामी आला. कधी कधी लोक तुमची मिरवणूक काढतील म्हटले, पालखीमध्ये बसवतील, घोड्यावर मिरवणूक, गुलाब. कोण दिवशी बैसोनी हातीवर, कोण दिवशी पालखी सुभेदार. एका दिवशी तुमची मिरवणूक निघेल, पालखीतून मिरवणूक, घोड्यावर बसवतात लोक, वा महाराज वा, काय आवाज आहे, काय कीर्तन आहे, मिरवणूक निघेल. हो, कोण दिवशी बैसोनी हातीवर, कोण दिवशी पालखी सुभेदार, तर कोणे दिवशी कोरोना येई, कोणे दिवशी पायी चाकर, चालत जावे चालत जावे, समयासी सादर व्हावे. कधी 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 काय काय खावायची पंचायत. आमचे बाबा म्हणायचे पाठात श्री बालाजीचा बेत, श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी. काय काय खाऊ. कधी असं वरण येतं वाट्याला, आपला चेहरा त्याच्यात दिसतो. असं होतं की. कोण दिवशी करोनी याची मन, कोण दिवशी घरा घरा धान धान. थोडा कमी राहा, कमी राहा. कोण दिवशी करोनी याची मन, कोण दिवशी घरात नाही धान्य, कोण दिवशी द्रव्याची साठवण. कधी कधी तीन तीन कीर्तन वाघ महाराज करूनच आले तुम्ही. आता आमचा आजचा दिवस फ्री आहे, इकडं फ्री, संध्याकाळी गावात ते पण फ्री. इथं साडू साडू इकडं जन्म गाव, नुसतं फ्री. आज आज काही वाट विठाला विठाला विठाला.
कोण दिवशी मग तीन तीन कीर्तन काका वाट्याला, नको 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 एवढे नको, घ्या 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 महाराज घ्या. कोण दिवशी ओ कोण दिवशी द्रव्याची साठवण, कोण दिवशी स्मशानी जाऊन एकटे राहावे. किती गोड अभंग आहे हा सावता महाराजांचा. हो, पण त्याच्यात प्रयत्न सांगितलाय. प्रयत्न कोणता प्रयत्न आहे? कोण दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोण दिवशी चुकतील जन्म मरण खेपा. हा प्रयत्न आहे. कोण दिवशी सावत्याच्या बापा दर्शन द्यावे, दर्शन द्यावे, समयासी हो सादर व्हावे. फार गोड अभंग आहे. याच्यासाठी सांगतो, परमार्थातला प्रयत्न करत चला. परमार्थातला प्रयत्न केला की फळ मिळतं. शेवटचा दिस गोड व्हावा कसा असतो ऐका, मी एक उदाहरण सांगतो, लगेच पाच मिनिटात संपवतो. एवढं पहिलं चरण भक्कम होईल. त्या राजस्थानला ती मीराबाई जन्माला. काय पोर महाराज विठ्ठल काका, राजस्थानची ती मीराबाई गर्भामध्ये असताना तिच्या आईनं भागवत ऐकलं होतं. गर्भामध्ये पोरं बाळ असताना आईने कथा ऐकली पाहिजे. आपल्या गावाला पाचपोर बाबांची कथा झाली, गुरुजींनी आयोजित केली होती. आता मोठा सप्ताह झाला. आमचे गुरुवर्य रखमाजी महाराजांची एक एकच जळगावनं मिरवणूक काढली. महाराज काय मिरवणूक निघाली. आमच्या महाराजांनी केलेल्या कष्टाचं फळ मिळालं. महाराज हे विद्यार्थी जे घडवले आमच्यासारखे, आज साखरे महाराज, गुरुजी प्रल्हाद महाराज, कोण सगळी ही जी गायक वादक कीर्तनकार आहेत ही आमच्यावरती कृपा. एकनाथ महाराज प्रासादिक वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र पैठण आमचे गुरुवर्य रखमाजी महाराजांची आहे. महाराज तुमचा काय आवाज आहे, काय तुम्ही कीर्तन करता, काय तुम्ही राधा सांगता. अक्रूर महाराज साखरे नाव टाकलं, मराठी हॉटस्पॉट चॅनल येतं. मराठी हॉटस्पॉटला आमच्या शरद दादांनी कमीत कमी आता एक संत कथा केली मी पुण्याला, दोनशे क्लिप आहेत महाराज. सावता महाराजांचं चरित्र सांगितलं, नाथबाबांचं चरित्र सांगितलं, ज्ञानोबारायांचं चरित्र सांगितलं. रोज एक एक तासाच्या क्लिप आमचे शरद दादा टाकतातच. रोज लोक म्हणतात महाराज कुठं शिकले, हे आम्ही सगळं शिकलो. हे सगळे जे आम्ही उभे आहेत हे आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, आमच्या बाबांचं आम्हाला आहे आणि बाबांची मिरवणूक काढणारं हे गाव आहे. पाचपोर बाबांची कथा ठेवली होती तुम्ही, एवढं सुंदर तुमचं पवित्र गाव आहे. आणि या गावात सोनाजी बाबा यांचं खरं तरी पुण्यस्मरण करत असताना गुरुजींनी एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला. हे शिकण्यासाठी आहे. पुन्हा सांगतो ऐका, आपण कथा ऐकताना कीर्तन ऐकताना गर्भामध्ये असताना बाळ गेलं पाहिजे. हो, ती मीराबाई आईच्या गर्भात असताना कथा ऐकत होते. जन्माला आले तर जन्माला आल्याबरोबर सहा वर्षाची झाल्याबरोबर जिथं जिथं भागवत असेल ना त्या भागवत कथेला जायची आणि कथाकाराला विचारायची, कोई कहियो रे प्रभु आवन, आमच्या महाराजांचा असा सूर आहे मला आम्हाला दिलेला, चुकणारच नाही महाराज, भक्कम लागेल, पेटी लागणारच नाही त्याला, स्वराची गरजच नाही. आमचे महाराज विण्यावर भजन करून घ्यायचे, त्यामुळे प्रल्हाद महाराज, आमचे शिवाजी महाराज, हे आम्ही जे सगळे आहेत ना, स्वर कधी चुकणारच नाही. स्वर गेला की महाराज हाणलाच पोरगा महाराज, ठोकलाच महाराज, स्वर कधी जाणारच नाही. लय गोड हो महाराज, फार गोड महाराज, इतकं सुंदर. कोई कहियो रे प्रभु आवन की, प्रभु आवन की मन भावन की. विचारायची मला कृष्ण भेटेल, काना भेटेल, कुठं असतो हा कृष्ण? कथाकाराला विचार. कथाकार काय सांगणार? कथाकार विचार करायचा राव मीच अजून मलाच माहिती नाही, मला रोजच विचारते पोर, पंचवीस वर्षाचं कीर्तन करतो, मलाच प्रश्न नाही पडला हा कधी देव कुठं असतो, आणि पोरगी रोजच विचारते मला. म्हणून त्या कथाकारानं आपल्या जवळची कृष्णाची मूर्ती दिली म्हणे तिला, आणि तिनं परमार्थातला प्रयत्न केला. काय काय केलं माहितीये? त्या कृष्णाच्या मूर्तीला आंघोळ घालायची, त्याला रोज वेगवेगळा हार बनवायची, रोज त्याच्यासाठी नैवेद्य दाखवायची, सारखं म्हणायची हा माझा नवरा आहे, हा माझा पती आहे, हा माझं जीवन आहे. बघा लहान असतात ना मुलं, एखादा पोरगा प्रकाश महाराजाकडं संस्थेमध्ये शिकला, चांगला वाजवायला लागला ना, लोक म्हणतात वा काय सदानंद गुरुजींनी पोरगा तयार केला, काय तो सावता वाजवतो, काय ते प्रकाश महाराज हो. आणि तेच पोरगा पुढे म्हणून द्या मला ब्रह्मचारी राहायचं, अरे अरे लोक त्याला येडं म्हणतात महाराज, पागल म्हणतात. तसंच झालं. मीराबाई लहान होती ना, सगळे कौतुक करायचे, काय मुलगी आहे, काय भजन करते, काय परमार्थातला प्रयत्न करते. पण ती लग्नाची झाली, लग्नाची. आणि वीस वर्षाची झाल्यावरही सुधाकर महाराज एवढंच म्हणायची, तो माझा नवरा आहे, मला नवरा बघू नका म्हणायची. आता बरं आहे का? आता किती वाईट झालं. काय म्हणायची माहितीये? तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. बाबा तेने केला असे माझा अंगीकार, तेने केला असे, तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. मला दुसरा नवरा नको बाबा, हा माझा कृष्ण नवरा आहे, माझं लग्न करू नका. काय झालं बघा. लोग कहे मीरा भैरे बावरी, बाप कहे कुलनासी. लोक तिला पागल म्हणायला लागले, बाप तिला कुलनाशी म्हणायला लागला. विष का प्याला राजा जीन भेजा, पिबत पिबत मीरा हासी रे. विषाचा प्याला पिला तिनं, घरातून बाजूला काढून दिलं तिनं. नावडे जनधन माता पिता नावडे जनधन. टाळ टाळ शाबास शाबास.
विषय तो त्यांचा झाला नारायण, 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 विषय त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. माता पिता विषय तो त्यांचा झाला नारायण, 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 झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो हो, अखंड भजन करते महाराज. घरातून काढून दिलं तिला, नावडे जन नावडे धन नावडे माता पिते घालते, अखंड भजन करते. जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा जय राधा रमन हरि बोल. सारंग रागामध्ये वेगवेगळ्या रागामध्ये भजन म्हणते. जय जय राधा जय जय राधा हे राधा हे राधा जय जय राधा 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 जय जय राधा. अखंड गाते, नित्य गाते, परमार्थातला प्रयत्न करते. विषाचा अमृत होतंय महाराज. जग तिला ब्रह्मरूप दिसायला लागतंय. हरिगुण गावत नाचूंगी, हरिगुण गावत नाचूंगी, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी मैं, हरिगुण गावत नाचूंगी. पूर्ण मीराबाईचं चरित्र मराठी हॉटस्पॉट नाव टाका, ऐकायला मिळेल. मीराबाईच्या कथा आहेत, जनाबाईच्या कथा आहेत, नामदेवरायांच्या कथा आहेत. या सगळ्या कथा याच्यासाठी सांग, हे परमार्थातले प्रयत्न आहेत. अखंड प्रयत्न केला. ऐका, पाच हजार वर्षानंतर देवाच्या नंतर जन्माला आलेली मीराबाई आजही आपल्या लक्षात का राहते? तिने परमार्थातला प्रयत्न केलाय. परमार्थातला प्रयत्नाला फळ मिळतं. शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणून बघा, जेवढे जेवढे संगतीत आलेत मीराबाईच्या ते सुद्धा देवच झालेत महाराज. कारण जगामध्ये त्यांना देव दिसला, प्रत्येकात त्यांनी देव पाहिला. आणि हा शेवटचा दिवस असतो महाराज, ज्या दिवशी जग ब्रह्मरूप होतं, जिवंतपणे जीवदशा संपून जाते आणि तुम्ही शिवदशेला प्राप्त होता. असा माणूस गेल्यावर शेवट गोड नाही महाराज, हा जिवंतपण आहे. परमार्थ करावा, अखंड भजन करावं आणि मग मी तुपण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी, अहम ब्रह्मास्मी, तो देव मी आहे, मी आणि देव वेगळा नाही. जसं नाथ महाराजांचं उदाहरण दिलं, मीराबाईचं दिलं, कुणाचंही घ्या, या सगळ्या संतांनी भजन करता करता जग ब्रह्मरूप झाल्याचं आपल्याला सांगितलं. आणि मग ते जिवंतपणे म्हणतात, आमचा प्रयत्न फलद्रूप झाला, आम्ही केलेलं भजन फळाला आलं, शेवटचा दिस गोड व्हावा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
शेवटची म्हणायची.